आहे की ही कंपनी नोंदणीकृत आहे का? तर नोंदणीकृत आहे, नंबर एक. न मी साहेब तुम्हाला अ, सभागृहात टेबलवर ठेव प- प- पटलावर ठेवतो. सभापती महोदय, कंपनी नोंदणीकृत आहे. एम पी आय डी कोर्टाने व्हॅल्युएशन मान्य केलं आहे. निविदा प्रक्रियेत जर आपल्याला वाटतं की काही तुम्हाला वाटतं की त्रुटी झाली असेल, त्याची मी चौकशी करीन. पण आता ही रद्द झाल्यामुळं पुन्हा पुढची निविदा काढताना काळजी घेऊ.
शशिकांत शिंदे.
माझा स्पेसिफिक प्रश्न आपल्याला आहे. आपण सांगितलं की निविदा रद्द केलेली आहे. विरोधी पक्षनेत्यांनी एकच प्रश्न विचारला, जर पहिला जो निविदा भरणारा होता तो जर डिस्क्वालिफाईड झाला तर दोन आणि तीन नंबरनी मागणी केली होती की आम्हाला द्या, तर ते नियमानुसार आपण देऊ शकत होता. निविदा प्रक्रियेच्या कारणातून दुसऱ्या आणि तिसऱ्याला तुम्ही का दिलं नाही? निविदा प्रक्रिया रद्द करण्याचं मग ते कारण काय? एक. आणि जर ते करताना अधिकारी चुकीचा वागला असेल तर त्याच्यावर कारवाई करा. हे दोनच उत्तर आहे. निविदा प्रक्रिया तुम्ही मग सेकंड थर्डला चान्स द्यायला पाहिजे ना, त्याला चान्स न देता तुम्ही प्रक्रियाच रद्द केली, त्यामुळे या प्रक्रियेच्या संदर्भामध्ये ही रद्द करण्याचं कारण काय?
मंत्री महोदय,
उत्तर देऊ दे ना. ओ अनिल परब.
त्या- त्याचं म्हणणं मान
सभा सभापती महोदय,
माननीय मुख्यमंत्री बोलतायत, आपण जरा बसा. आणि नाही नाही
आत्ताच जो विषय आला की महसूल मंत्र्यांनी सांगितलं की राष्ट्रीय स्वयंसंघाचे कोण असतील त्यांचं नाव घेऊ नका, ते रेकॉर्डवरती काढा. आम्ही त्यांचं बिलकुल नाव घेऊ इच्छित नाही, परंतु राष्ट्रीय स्वयंसंघ संघाचे कोणतरी महान व्यक्ती ज्यावेळेला आपल्या कष्टाच्या पैशाने असं हॉटेल उभं करतो आणि त्याच्या कष्टाच्या पैशाचं आपलं सरकार एक घोषणा करतं, ना खाने दूंगा ना खाऊंगा ना खाने दूंगा, ही घोषणा करून मुख्यमंत्री आपण सभागृहात आहात की आपल्या संघाच्या एका माणसाने बनवलेलं हॉटेल ते कोणालाही विकलं गेलं असेल, आज गरीब मरतायत तिकडे, आपल्याकडनं अपेक्षा आहे की ह्या भ्रष्टाचाराला आपण मान्यता देता का? आणि जर अशा प्रकारे रिंग करून आपण सांगताय कोण आले नाहीत, हे पत्र आहे हॉटेल विकत घेणाऱ्यांचं, हे आपल्याकडे पाठवतो, त्यांना देता आलं असतं हॉटेल, परंतु सगळं दबावाखाली काम चाललेलं आहे. आणि म्हणून अशा दबावाखाली, मंत्र्यांच्या दबावाखाली आमचा एकच प्रश्न आहे की ज्या अधिकाऱ्यांनी ही रिंग मान्य केली त्याच्यावरती कारवाई करणार का? आणि ज्यांनी खोटी कागदपत्र सादर केली तो देखील शासनाची फसवणूक आहे.
आपण गृहमंत्री आहात, आपल्याला कायदे चांगले माहिती आहेत. ज्यांनी शासनाची फसवणूक केलेली आहे की मी एलिजिबल नसताना मी रिंगमध्ये जातोय म्हणजे मी शासनाची फसवणूक करतोय, तर अशा फसवणूक कंपनी करणाऱ्या कंपनीवरती आपण कारवाई करणार का? एवढे आमचे दोन प्रश्न आहेत. आता उत्तर नाही, पण मंत्री कसं उत्तर देणार सभापतीमध्ये?
संजय शिरसाट.
त्यांचं नाव घेतलेलं नाही आहे, त्यांचं नाव घेतलेलं नाही आहे सभापतीमध्ये. मुख्यमंत्र्यांनी द्यावं.
माननीय मुख्यमंत्री उभा राहिलेले आहेत, आपण जरा सगळे खाली बसा.
माननीय सभा माननीय सभापती महोदय, उत्तर माननीय सभापती महोदय, उत्तर उत्तर मीच दे उत्तर मीच देणार आहे, पण त्यांचं नाव घेतल्यामुळे त्यांना खुल खुलासा करण्याचा अधिकार आहे.
माननीय मुख्यमंत्री सभागृहामध्ये मुख्यमंत्री उत्तर द्यायला उभा राहिले आहेत, आपण जरा बसा. ठीक आहे,
तेवढं स्पष्टीकरण दे, उत्तर मीच देतो. घेतलं ना तुम्ही, असं नाही आहे.
मुख्यमंत्री बोला, शिरसाट बोला,
नाही, मला मुळामध्ये मुळामध्ये मला मला या लक्षवेधीवर लक्षवेधीवर बोलायचं नव्हतं, परंतु माननीय विरोधी पक्षनेत्यांनी नाव घेतल्यामुळं मला बोलावं लागतं.
त्याच्यानंतर मुख्यमंत्री बोलतायत. आपण थोडक्यात थोडक्यात आपलं बोला,
मंत्री का म्हणजे ना संजय शिरसाट म्हणजे कोण दुसरा आहे? ऐकून घ्या, ऐकून घ्या. सभापती महोदय, सभापती महोदय, मुळामध्ये
आपण बसा.
मुळामध्ये मुळामध्ये अरे का खोटं खोटं बोलता यार, खरं तरी ऐकून घ्या. सभापती महोदय, मुळामध्ये लक्षवेधीमध्ये तुम्हाला नेमकं काय मांडायचंय? हॉटेलच्या किमतीबद्दल बोलायचंय, एजन्सीबद्दल बोलायचंय का अधिकाऱ्याबद्दल बोलायचंय? एकदा ठरवून घ्या ना. मूळ मी बोलतो ना, आता मी बोलतो ना, थोडं समजून घ्या.
महाजन साहेब
पहिला मुद्दा आला पहिला मुद्दा आला की हॉटेलची किंमत ही कोणी काही महाशय सांगतात एकशे तीस झाली पाहिजे, एकशे साठ झाली पाहिजे, दोनशे झाली पाहिजे, झाली पाहिजे. मूळ तुम्ही समजून तर घ्या विषय काय आहे. एक हॉटेल स्थापन झाली तीस वर्षापूर्वी, काही भागधारक शेअर होल्डर एकत्रित आले, त्यांनी त्यात शेअर टाकले. ऐका, ऐकून घ्या, पहिला विषय ऐकून घ्या.
तुम्ही बोला, थोडक्यात बोला, थोडक्यात.
एकत्रित आले एकत्रित आले त्यांनी ती कंपनी स्थापन केली. ते झाल्यानंतर त्या भागधारकांना असं वाटलं की आम्हाला फसवलं गेलं, मग ते कोर्टात गेले. कोर्टात कोर्टामध्ये जाऊन त्यांनी विनंती केली की आम्हाला आमचे पैसे पाहिजेत, आम्ही जे पैसे या हॉटेलमध्ये टाकले ते पाहिजेत. आणि ही सगळी प्रोसेस ही सगळी प्रोसेस जी आहे ती कोर्टाच्या माध्यमातून चालते, कोर्टाच्या माध्यमातून चालते. या ठिकाणी या ठिकाणी जे त्या ठिकाणी कोर्टाने आदेश दिलेले आहेत, हे या महसूल विभागाचं काम नाही, महसूल विभागाचा कर्मचारी त्या ठिकाणी
आपल्या बोलण्यात आल्यामुळं त्यांना बोलता आलं की
त्या ठिकाणी कोर्टाने निर्देश दिलेत. प्रत्येक टेंडर हे कोर्टाच्या आदेशानुसार काढण्यात आलेलं आहे. प्राइस कोणी ठरवली? प्राइस हे प्राइस हे अधिकाऱ्यांनी ठरवलेली नाही, प्राइस हे कोर्टाने ठरवली. कोर्टात तुम्हाला जर विरोध करायचा असेल तर तुम्ही तो कोर्टाचा करा. कोर्टाने सांगितलंय सहा वेळेला टेंडर झालं, कोणी आलं नाही, कोणीही आलं नाही. दर वेळेला टेंडर फ्लोट करताना कोर्टाची परमिशन घ्यावी लागते. कोर्टाची परमिशन घेतल्यानंतर टेंडर फ्लोट होते. अधिकाऱ्याचा याच्याशी काही संबंध नाही. दुसरा महत्वाचा आहे दुसरा महत्वाचा आहे की कोणताही टेंडरमध्ये सहभाग घेताना सहभाग घेत असताना नॉमिनल रक्कम भरावी लागते. ती मूळ किंमत पंधरा एक लाख रुपये असेल, त्याच्यामध्ये भाग घेतल्यानंतर जर ते जर मान्य झालं त्याच्यानंतर पंचवीस टक्के रक्कम भरणे, त्याच्यानंतर पंच्याहत्तर टक्के रक्कम भरणे. परंतु हे यांना ऐकायचंच नाहीये, हे हे यांना ऐकायचंच नाहीये. मुळामध्ये यांना ती प्रोसेस कळाली नाही. हे दलाली करण्याचं जे काम करतायत ना, हे दलाली करण्याचं जे काम करतायत ना, यांना यांना बेस नाहीये, बेस नाहीये. यांना सांगावं, यांनी सांगावं, यांनी सांगावं, जा कोर्टाच्या समोर सांगा कोर्टाला तुम्ही हे चुकीचं केलेलं आहे. कोर्टाला बोला ना तुम्ही. जेव्हा कोर्टामध्ये मॅटर आहे तुम्हाला बोलायचा अधिकार काय प्राप्त होतोय? तुम्ही कसं बोलू शकता? तुम्ही कोर्टाच्या विरोधात बोलतायत, त्या अधिकाराचा काही संबंध नाहीये. म्हणून याला यांना दरवेळेला दरवेळेला आपलं काही लोकांनी आपलं उखळ पांढरं करण्यासाठी, ब्लॅकमेल करण्यासाठी हा रचलेला डाव आहे. म्हणून यांना यांना कोर्टाच्या आदेशानुसारच
जागेवर बसा, जागेवर बसा,
सभापती महोदय मुळामध्ये या अरे अरे ऐकून तर घ्या, ऐकून तर घ्या, दलाली करण्यापेक्षा ऐकून तर घ्या. मी सांगतोय ना, मी सांगतोय ना, तुम्हाला जर कायदा कळत नसेल तर आमच्याकडून शिकून घ्या, आमच्याकडून शिकून घ्या. या यांना मुळामध्ये या या गोष्टीचं भांडवल करायचंय. shivsena प्रमुख असताना जोडाने मारला असता, आता मराठी माणूस पुढे चाललेला पाहवत नाही यांना, मराठी माणूस पुढे झालेला पाहवत नाहीये हे नाव घेतायत. म्हणून आता ही जी काय कोर्टाची प्रक्रिया आहे, या कोर्टाच्या प्रक्रियेनुसार काम झालेलं आहे.
बसा जरा, आपण जागेवर बसा.
वीस तारखेपर्यंत टाइम दिला होता, पंचवीस टक्के भरायचा टाइम हे वीस तारखेपर्यंत दिला होता. वीस तारखेपर्यंत पैसे भरले नाही तर ती प्रक्रिया ऑटोमॅटिक रद्द होते. कदाचित हा कायदा यांना माहिती नाही, म्हणून यांनी जे काय आरोप केलेत ते एकदम बिनबुडाचे आहेत.
माननीय मुख्यमंत्री, आपण बसा.
सन्माननीय सन्माननीय सभापती महोदय,
नाही, कुठल्याही नियमाचं उल्लंघन झालं नाही. माननीय विरोधी पक्ष नेत्यांनी सिद्धांत शिरसाट यांच्या म- मुक- मा- यांच्या मंत्री महोदयाच्या मा- दबाव आहे का असा शब्द वापरल्यामुळे शिरसाट उभा राहिले आणि त्याचं क्लेरिफाय केलं. आता माननीय मुख्यमंत्री बोलतात, आपण जरा बसा. आपण त्याचा नामोल्लेख केला नाही, पण सिद्धांत शिरसाटचे व- वडील असं बोलले. कुठे
माननीय सभा,
चे वडील? बसा आता मुख्यमंत्री आता आता आपल्याला अपेक्षित उत्तर मु- माननीय मुख्यमंत्री देतात.
अरे पूर्ण नाव घेतलं ना तुम्ही.
बसा जरा.
हे प्रस्तुत प्रकरणामध्ये सन्माननीय महसूल मंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की ही सगळी प्रक्रिया रद्द करण्यात आलेली आहे, त्यामुळे नव्याने प्रक्रिया करण्यात येईल. मंत्र्यांनी देखील आपला खुलासा या ठिकाणी केलेला आहे, तुम्हाला मान्य असो की नसो त्यांचा खुलासा झालेला आहे. तथापि या ठिकाणी आपण काही मुद्दे मांडलेले आहेत आणि अशा प्रकरणामध्ये पारदर्शिता असली पाहिजे, म्हणून या संदर्भात अटी शर्थी किंवा इतर प्रक्रियेमध्ये कुठे अनियमितता झालेली आहे का याची उच्चस्तरीय चौकशी केली जाईल.